जय शिवराय मित्रांनो, आपण आज चाललो तळगड. बाय ट्रेन आपण पोहोचलो कल्याण. कल्याणवरून गेलो शिवाजी चौकामध्ये. तेथे बस होत्या थांबलेल्या. चहा वगैरे घेतला. ट्रेकसाठी लागणारं जेवणाचं सामान वगैरे भरलं आणि निघालो तळगडच्या दिशेने. जाताना गाडीमध्ये पुरी भाजीचा नाश्ता होता, तो मॅडमने सर्वांना सर्व केला.
ओ भाजी कशी हो? अरे पुऱ्या घ्या, पुऱ्या, पुऱ्या गरम, पुऱ्या गरम, पुऱ्या घ्या, पुऱ्या.
भाजी कुठे? भाजी भाजी.
बटाट्याची भाजी, भाजी.
चहाची तळप कुठे थांबू शकते. इथे चहा पिण्यासाठी आम्ही सगळे थांबलो. गाडीमध्ये खूप एन्जॉय करत निघालो. एन्जॉय करत करत आम्ही तळगडच्या पायथ्याशी पोहोचलो. तिथून ट्रेकला सुरुवात केली. गडावर अजूनही अशा विविध प्रकारच्या तोफा आढळतात. जेव्हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबासोबत तह केला होता, तेव्हा त्यांना जे किल्ले द्यायचे होते त्या किल्ल्यामध्ये तळगडाचा समावेश नव्हता. म्हणजे आपण समजू शकतो की तळगड हा किती महत्त्वाचा किल्ला होता. या किल्ल्याचा उपयोग समुद्र किनाऱ्यातील वाहतूक नियंत्रण व देखरेख करण्यास होत होता. सर्वांनी एकत्र येऊन पुढे जी स्वच्छता मोहीम आणि दीपोत्सव करायचा होता त्याचं नियोजन केलं. इथे सर्व मिळून जेवण आणि दीपोत्सवासाठी लागणारे तोरण तयार करण्यात व्यस्त आहेत. सर्वांनी मिळून जो गडावरचा ध्वज खराब झाला होता तो बदलला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर.
आपण थोडा पुढे गेलो की इथे विविध प्रकारचे टाके आढळतात आणि या टाक्यांच्या शेजारीच महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. स्वच्छता मोहिमेसाठी आमचे छोटे छोटे ग्रुप तयार करण्यात आले होते. त्यामध्ये आम्ही हनुमान दरवाजातील स्वच्छतेची मोहीम पार पाडली. रात्री महादेवाच्या मंदिरामध्ये दिवे लावून दीपोत्सवाला सुरुवात केली. त्यानंतर महादेवाची आरती घेतली.
जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजय प्रभु अर्ज हमारी. जन के काज विलंब न कीजय, आतुर दौरी महासुख दीजय. जैसे कूद सिंधु के पारा, सुरसा बदन.
महाराजांच्या प्रतिमेजवळ दिवे लावून आणि शिवगर्जना देऊन आम्ही दीपोत्सव साजरा केला.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टवधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 हर.